सामाजिक न्याय विभागाचा निधी वारकरी महामंडळ आणि मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेला वळवल्याने राज्य सरकारला नोटीस. 15 दिवसाच्या आत अहवाल सादर करा, अन्यथा भारतीय संविधानाच्या कलम 338 अंतर्गत असलेल्या अधिकाराचा वापर करावा लागेल. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग. महाराष्ट्र सरकारने अनुसूचित जातीचा निधी वारकरी महामंडळ आणि मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेला वळवला असल्याचा शासन निर्णय 14 जुलै 2024 रोजी काढला होता. National Dalit Movement for Justice या संघटनेने याला विरोध केला होता. त्या अनुषंगाने नॅशनल दलित मुव्हमेंटचे राज्य सचिव वैभव गीते यांनी राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाकडे तक्रार दाखल केली होती. याच तक्रारीची गंभीर दखल घेऊन राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाने राज्याच्या मुख्य सचिवांना नोटीस पाठवली असून 15 दिवसांच्या आत राज्य सरकारने आपले म्हणणे मांडावे, अन्यथा आम्हाला भारतीय संविधानाच्या कलम 338 अंतर्गत असलेल्या अधिकाराचा वापर करावा लागेल, अशा आशयाचे पत्र राज्य सरकारला पाठवलेले आहे. याबाबतची बातमी Aapla Bharat News ने दिनांक 18 जुलै 2024 रोजी दिली असून त्याची लिंक देखील आपल्या माहितीसाठी सोबत जोडत आहोत.
महाराष्ट्र शासनाने बौद्ध, मातंग, चर्मकार, होलार, अनुसूचित जाती यांच्यामधील 59 जातींच्या प्रगतीचा हक्काचा निधी हा महाराष्ट्र वारकरी महामंडळ स्थापन करण्यासाठी व मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबवण्यासाठी हा निधी वळवलेला आहे आणि याला कडाडून विरोध आम्ही National Dalit Movement for Justice या सामाजिक संघटनेच्या वतीने पहिल्या दिवसापासून केलेला आहे. यासाठी आम्ही National Dalit Movement for Justice या NDMJ संघटनेच्या वतीने National Commission for Scheduled Caste, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग, भारत सरकार यांना तक्रार दाखल केली होती आणि त्या तक्रारीमध्ये आम्ही हे दोन्ही शासन निर्णयाचे संदर्भ देऊन निवेदन व माध्यमांमध्ये आलेल्या बातम्या त्याला जोडून तक्रार दिली होती. त्या तक्रारीची गंभीर दखल घेत National Commission for Scheduled Caste, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग, भारत सरकार यांनी महाराष्ट्र शासनाच्या मुख्य सचिवांना नोटीस धाडलेला आहे आणि या नोटिशीमध्ये आयोगाने त्यांना विचारणा केलेली आहे की NDMJ संघटनेच्या वतीने जे तक्रार प्राप्त झालेली आहे त्या तक्रारीच्या अनुषंगाने मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्यासाठी व मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबवण्यासाठी अनुसूचित जातीचा निधी वळवण्यात आलेला आहे का व या तक्रारीच्या अनुषंगाने 15 दिवसांच्या आतमध्ये अहवाल आयोगाला द्यावा अन्यथा आयोग आपणास स्वतः समन्स काढून या ठिकाणी बोलवेल आणि सुनावणी घेईल, अशा प्रकारचा नोटीस हे आयोगाने दिलेला आहे. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग हा भारतीय संविधानाच्या आर्टिकल 338 नुसार स्थापन झालेला आयोग आहे. त्याच्यामुळे त्यांना हे अधिकार, हे पॉवर्स प्राप्त झालेले आहेत आणि त्या अधिकारानुसारच या ठिकाणी राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाने ही नोटीस धाडलेली आहे महाराष्ट्र शासनाला आणि मुख्य सचिवांना आणि अहवाल त्यांना मागितलेला आहे. आम्ही आयोगाला लिहिलेल्या पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे की कर्नाटक सरकारने 14,000 कोटी निधी हा अनुसूचित जातीचा वळवला होता, त्या अनुषंगाने तुम्ही कर्नाटक सरकारला मुख्य सचिवांना अहवाल मागितला. तुम्ही महाराष्ट्र सरकार जे भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षांचं सरकार आहे यांच्याकडून अहवाल मागणार आहात काय, असा प्रश्न देखील आम्ही आयोगाला विचारला होता आणि आयोगाने त्याची गंभीर दखल घेत आता महाराष्ट्र शासनाला नोटीस धाडलेला आहे. आमचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्र सरकारने आता लाजलं पाहिजे आणि आयोगाने आता नोटीस धाडलेला आहे, आयोगाला आता उत्तर द्यावं लागणार आहे. तर या ज्या दोन योजना या बौद्ध अनुसूचित जातीच्या नागरिकांच्या प्रगतीच्या निधीमधून खर्ची घातलेल्या आहेत, त्या योजना त्यांनी दुसऱ्या इतर विभागांमार्फत चालवाव्यात, सांस्कृतिक विभागामार्फत चालवाव्यात, वित्त विभागामार्फत चालवाव्यात, कृषी विभागामार्फत चालवाव्यात, परंतु सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग व वारकरी महामंडळ आणि तीर्थदर्शन योजना याचा दुरान्वये देखील संबंध नसताना जर महाराष्ट्र शासन या दोन्ही योजना या सामाजिक न्याय विभागातून राबवणार असेल तर मात्र हा भेदभाव आहे, हा अन्याय आहे, हा अत्याचार आहे. आणि हा अत्याचार फक्त एकदा केलेला नाही, हे प्रकरण इतकं गंभीर आहे की याची तीव्रता एवढी मोठी आहे की या ज्या दोन योजना मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्याचं आणि मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, ह्या ज्या दोन योजना आहेत ह्या दोन्ही योजना सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत चालवल्या जाणार आहे. म्हणजे दरवर्षी लाखो रुपये, कोट्यावधी रुपये हे या दोन योजनांसाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचा जो विद्यार्थ्यांसाठी असतो, विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी असतो, परदेशी शिष्यवृत्तीसाठी असतो, योजनांसाठी असतो, माणसांच्या प्रगतीमध्ये आमूलाग्र बदल होऊन माणसाने प्रगतीचा उच्चांक गाठला पाहिजे या संदर्भामध्ये असतो. त्या दृष्टीने हा सामाजिक न्याय विभागाचा निधी हा वळवलेला आहे आणि त्याच्यामध्येच या दोन्ही योजना टाकलेल्या आहेत. त्याच्यामुळं हा अत्याचार जर वर्षी झाला पाहिजे, जर वर्षी होणार आहे असं महाराष्ट्र सरकारचं म्हणणं आहे. परंतु आम्ही मागासवर्गीय, अनुसूचित जाती, अनुसूचित जमातींचे नागरिक आम्ही तर नाराज आहोतच, परंतु आमच्यासोबत महाराष्ट्रातला हा निधी त्यांनी इतर योजनांसाठी वळवल्याने, इतर योजना याच्यामध्ये टाकल्याने सबंध भारतातले अनुसूचित जातीचे नागरिक नाराज झालेले आहेत. म्हणजे जर महाराष्ट्रातल्या दलितावरती, आदिवासींवरती, मागासवर्गीयांवरती अन्याय झाला तर भारतातल्या प्रत्येक राज्यातल्या दलित, आदिवासी आणि मागासवर्गीयांना वाईट वाटतं. त्याच्यामुळं महाराष्ट्र सरकारचा निषेध हा महाराष्ट्रापुरता मर्यादित राहिलेला नसून आता सबंध भारतातल्या प्रत्येक राज्यामध्ये महाराष्ट्र शासनाचा कडक शब्दामध्ये निषेध होत आहे. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारने हा निर्णय जर माघारी घेतला नाही, हा निर्णय जर त्यांनी ही योजना दुसऱ्या विभागामार्फत राबवली नाही आणि जर आमच्या प्रगतीचा निधी या योजनांसाठी तुम्ही जर वापरत असाल तर तुम्हाला लोकसभेमध्ये मागासवर्गीय अल्पसंख्याकांनी, ओबीसींनी, इतर मागासवर्गीयांनी, भटक्या विमुक्तांनी, सगळ्या भूमिपुत्रांनी, मूल निवासी नायकांनी तुम्हाला धडा शिकवलेला आहे. तुमचा दारुण पराभव लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झालेला आहे. याच्याही पेक्षा मोठा पराभव, तुमचं डिपॉझिट देखील वाचणार नाही, इतका मोठा पराभव विधानसभेच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी व भारतीय जनता पार्टीचे जे मित्र पक्ष आहेत त्यांचा होणार आहे असा.
अशाच प्रकारचे ज्वलंत प्रश्न आपल्याला पाहायचे असतील तर कमेंट्समध्ये होय असे टाईप करा. तसेच भारताचा बुलंद आवाज Aapla Bharat News channel subscribe, like, share आणि कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.